आहात तुम्ही? तर मी तरी म्हणतो देवाच्या कृपेने तुम्ही चांगला असाल. तर आजचा एक महत्वाचा व्हिडिओ आहे, स्किप करू नका. मोबाईलमुळं माणसं डिस्टर्ब होतात, मोबाईलमुळे त्यांचा अभ्यास होत नाही, मोबाईलमुळे त्यांचं कोणत्याही कामाला मन लागत नाही. येता जाता येता जाता येता जाता फक्त मोबाईल आणि मोबाईल बघत असतो आपण, दिवसभर मोबाईल बघत असतो आणि सगळं ते त्या टायमाला आपण मोबाईल बघत असतो, इंस्टाग्राम बघत असतो, फेसबुक बघत असतो. तर त्या टायमाला एकदम महत्वाचं आपलं ते वाटत असतं. मात्र संध्याकाळ झाल्यानंतर ते सगळं असं वाटतं की आपला पूर्ण दिवस वाया गेला, सर्व काही वाया गेलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे तुम्हाला, याच्यापासून कसे दोन दूर होता येईल यासाठी तुम्हाला महत्वाच्या मी दोन स्टेप सांगणार आहे, त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर मी सुद्धा रे माझ्या चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर पहिले जर तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन जर असाल नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मी एक अतिशय महत्वाचे विचार तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुमच्यासाठी कायमचं घेऊन येत असतो डेली डेली. तर तुम्हाला सांगतो मी पहिली गोष्ट, मोबाईल माणसाला वापरता आल्या पाहिजे. मोबाईलनं काही लोक प्रत्यक्ष त्याचे स्वप्न आहे ते स्वप्न मोठे गेलेले आहेत. तुम्ही जर मोबाईलचा जर व्यवस्थित जर वापर जर केला अभ्यासासाठी तर अतिशय गरीब लोकांच्या मुलांनी, गरीब विद्यार्थ्यांनी स्टेप्स करून चांगल्या प्रकारे अभ्यास करून मोबाईलनच एमपीएससी पास केलेले. तुम्ही जर युट्यूबवर सर्च करा तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की मोबाईलवर माणसं अतिशय मोठे होऊन गेले आहेत. युट्यूबवर बघा, ह्या मोबाईल जर अतिशय मोठे स्वप्न पूर्ण केले, लाखोची कमाई केलेली युट्यूबद्वारे, बऱ्याचशा मोठ्या बऱ्याचशा गाड्या वगैरे घ्यायला, ज्यांची स्वप्न प्रत्यक्ष अशा मोठ्या ठिकाणी जात असतात अशा ठिकाणी ते युट्यूबर या मोबाईलमुळे गेलेले आहेत. आणि मोबाईल कशामुळे, एक काचेचा या आपल्या माचीच्या डब्यावर तो हा मोबाईल तुम्हाला डिस्टर्ब करतो. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब जे सोशल मीडिया याच्यामधून डिस्टर्ब होतात. तर नाही मित्रांनो, जर तुम्ही जर याचा जर योग्य पद्धतीने जर वापर जर केला तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. याचा योग्य वापर करण्यास शिका पहिले. तुम्हाला नंतर मी या महत्वाच्या दोन टिप्स सांगणार आहे, याच्यापासून दूर कसं राहता येईल. तर तुम्हाला जर याचा वापर जर करायचा असेल तर अभ्यासासाठी करा. सकाळी उठला तर चांगले युट्यूबर असतात, ते सर्व त्यांचा अभ्यास करून ते युट्यूबवर बघत असतात. तुम्ही करंट अफेअरचं करा, एमपीएससीच्या मुलांसाठी सांगतो मी, बऱ्याचशा गोष्टीसाठी बातम्या असो, काही लोक एकदम त्याला एकदम स्पष्टीकरण अभ्यास करून रात्रंदिवस ते अभ्यास करत असतात. उदाहरणार्थ डॉक्टर सुशील पास झाले, त्याच्यानंतर युनिक अकॅडमी झाली, अतिशय चांगले करंट अफेअर्स आपल्याला माहिती मिळत असते. तर ही माहिती आपल्यासाठी इतकी अतिशय प्रोडेबल आहे, इतकीशी प्रोडेबल आहे की ती आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी घेऊन जात असते. ह्या युट्यूबमुळे माणसाचं काहीतरी करिअर सुद्धा होऊ शकतं. मी तरी म्हणतो मोबाईल हा ना, हा तर वाईट नाही, तर मोबाईलचा उपयोग आपला चांगल्या प्रकारे कसा करता येईल हे आपल्याला बघायचं आहे, हे आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला तुम्हाला तेच आज शिकवणार. जर तुम्हाला मोबाईल मध्ये डिस्टर्ब जर होत असेल तरी तुम्हाला सांगतो मी, एखाद्याच्या लाईफ अशी चेंज झालेली आहे. तुम्हाला सांगतो मी आता सध्या सुरज चव्हाण एक बिग बॉस मध्ये एक सूरज गोलीगत चव्हाण असं म्हणतात त्याला, एक ह्याच युट्यूबमुळे ह्याच मोबाईलमुळे त्याने दररोज यायचा व्हिडिओ अपलोड करायचा. आज सुपरस्टार आहे रितेश देशमुख बरोबर तो त्याच्यासोबत बसणार, तर स्वप्न पूर्ण झाले आहेत. सगळी जी फिल्मी दुनिया आहे, मराठी लोक जे आहेत त्याच्यासोबत राहणार आहे. फक्त कशामुळे? या मोबाईलमुळे. मोबाईल कशामुळे वाईट आहे मला सांगा ना. वाईट आपण आहे, त्याचा आपण योग्य उपयोग करत नाही म्हणून आपण त्याचा वाईट उपयोग करत असतो, त्याच्या वेगळ्या मार्गाने त्याचा उपयोग करतो. तुम्हाला चांगला उपयोग जर तुम्हाला करून घ्यायचा असेल तर याच्यावर तुम्ही अभ्यास करा. आपला हा मोबाईल ना कशा पद्धतीने आपला चांगला वापरता येते तुम्हाला नक्की मी याच्यावर पुढच्या दुसऱ्या वेळेस व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन, दुसरा एक व्हिडिओ घेईन नक्कीच. कारण की जर हा जर व्हिडिओ जर सांगायला गेलं तर आपला हा व्हिडिओ अतिशय मोठा होऊ शकतो आहे, अतिशय मोठा होऊ शकत आहे. तर तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो मी, जर याच्यामध्ये दूर करायचं असेल तर पहिले एक स्टेप सांगतो मी. ज्या ठिकाणी आपण अभ्यास करत आहे, ज्या ठिकाणी आपला अभ्यासाचे रूम आहे, ज्या ठिकाणी आपली कामाची जागा आहे, त्या गोष्टीपासून आपला मोबाईल दूर करायचा आहे. दुसऱ्या रूम मध्ये त्याला शिफ्ट करायचा आहे. दुसऱ्या रूम मध्ये गेल्यानंतर शिफ्ट करायचा आहे. जो आपल्याला डिस्टर्ब करणार आहे, अभ्यास करता वेळेस आपल्या समोर येतो, काम करता वेळेस त्या गोष्टी येत असतो, तर त्यासाठी तुम्हाला त्या वस्तू ती मोबाईल आपला दुसरं दूर करायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे तर अभ्यासाला कामाला लागायचं आहे, तुम्हाला अभ्यास करायला लागायचा आहे, कारण त्यावेळेस तुम्हाला महत्वाची टीप आहे, कारण मी स्वतः हे फॉलो करत असतो. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला मी, आपल्या या दिमागाला मोबाईल कशामुळे कमवत असतो, आपण या मला मर्यादा लावलेला नाही काही. दुसरी टीप सांगतो मी, पहिली टीप सांगतो तुम्हाला, ज्या तुमच्या मोबाईल आहे ना, सर्व सर्व बाधांना तुम्हाला डिस्टर्ब करणारा बाधांना मोबाईल एका सगळ्याला साईडला ठेवा, फक्त त्या ठिकाणी संपलं तुमचं पुस्तक आणि तुमचं मस्तक हे एवढंच पाहिजे तुमच्या समोर, फक्त बस एवढंच पाहिजे. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी दुसरं गंमत, आपण या मनाला आहे ना अमर्दित केलेला आहे, कारण की आपण जेव्हा वाटलं तेव्हा बस मोबाईल व्हॉट्सअप जेव्हा उघडलं तेव्हा, त्याला काही वेळेमध्ये बांधलेलं नाहीये, वेळेमध्ये बांधलेलं नाही. जसं माणसाला माणूस एका समाजाने एका ठिकाणी दोरीमध्ये बांधलेला आहे, समाजाने या बाबतीने वागायचं आहे, त्याच बाबतीने आपलं वागायचं आहे. आपण काय करतो, जेव्हा बघितलं हातात मोबाईल आला, लगेच मोबाईल चालू, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्या टायमाला आपण वाटत असतं की ह्या गोष्टी आपल्याला इम्पॉर्टंट आहेत, व्हॉट्सअपवर ते मेसेज येत आहे ते इम्पॉर्टंट वाटतं, त्याचं महत्व सुद्धा वाटतं आणि आपलं त्यामध्ये मन सुद्धा रमतं. परंतु आपल्याला संध्याकाळ झाली की संध्याकाळ झाल्यानंतर असं वाटतं आपल्याला यार पूर्ण दिवस वाया गेला, बरोबर आहे ना? तर कमेंट सांगा जर मला तुम्हाला ह्या विचार बरोबर होतं का तुमच्यासोबत? तर माझ्यासोबत सुद्धा हे स्वतः स्वतः झालेलं आहे, तुमच्यासोबत होऊ नये. तुम्हाला सांगतो मी, ज्यावेळेस मोबाईल व्हॉट्सअप कोणत्या असं फक्त त्याला टाइम लाईन बोला. तुम्हाला एक महत्वाचं दुसरं टिप सांगणार आहे, ती ही अतिशय महत्वाची, कारण की याच्यामुळे ना तुमचं हे हा फंटा आहे ना, हे तुमचं हे कनेक्शन आहे ना, हे डिस्टर्ब करणारं साहित्य आहे ना, मोबाईलमुळे तुमचं हे लक्ष लागत नाही ना, मन लागत नाही ना, एका ठिकाणी केंद्र जायचं नाही, यासाठी हा एक महत्वाची टिप सांगणार आहे तुम्हाला सांगतो मी. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी, एक छोटे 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 गोल बनवा. गोल कसाचे? स्वप्नाचे गोल नाही मित्रांनो. तर तुम्हाला एक कागद घ्यायचं, कागदावर लिहायचं इंस्टाग्रामसाठी इतके वेळ मी लावेल, इतक्या वेळ मी बघेल. तसंच इंस्टाग्राम झाल्यानंतर फेसबुकला सुद्धा इतका टाइम मी बघेल, इतका टाइम लागेल ना, असं करता. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो युट्यूबला इतका टाइम बघेल. त्याच्यानंतर कोणते जे साहित्य असेल इंस्टाग्राम सगळ्या गोष्टी त्या तुम्ही ते कार्ड बनवायचे आहे. ते कार्ड बनवून आपल्या खिशात ठेवायचे कायमचे. आपल्या कुठं ठेवायचे आहे तर आपल्या खिशामध्ये ठेवायचे. खिशामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला सांगतो मी, खिशामध्ये ठेवल्यानंतर ते तुमच्या दिवसातून 2 ते 3 वेळ तुम्हाला त्या डिस्टर्ब ते कार्ड बघायचे आहे आणि त्याचा नियम फॉलो करायचा आहे. किती आहे ते मग ते 1 नंबर फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब जे मध्ये बसेल किती झाले मग तसे एका डायरी लिहा, त्याच्यामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक किती झाले ते 4-5 जण 4-5 सूत्र झाले आणि त्याच्यामध्ये किती ते वेळ द्यायचा. जर तुम्ही त्याच्यामध्ये टाइम जर केला, टाइम जर त्याचं मॅनेजमेंट जर केलं, समजा एकच घंटा मी आता युट्यूबला बघेल, अर्धा तास मी व्हॉट्सअपला बघेल, सकाळीच मी व्हॉट्सअपला बघेल, इंस्टाग्रामला बघेल किंवा मोटिवेशन चांगले चांगले त्यांनी व्हिडिओ बघेल, याला किती वेळ द्यायचा तुम्ही ते मांडायचं आहे आणि त्याच्यानंतर वागायचं आहे. तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर तुम्हाला वेळच मिळणार नाही, तुमचा वेळच वाया जाणार नाही आणि तुमचं ही कंजक्शन आहे, हे डिस्टर्ब मन लागणारं मन आहे, डिस्ट्रॅक्शन इंग्लिशमध्ये आता डिस्ट्रॅक्शन जर होत असेल ना, तुमचं एका ठिकाणी मन येईल आणि तुम्ही अभ्यासाला ही समस्या तुमची कायमची दूर होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला किती तुम्हाला तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओ किती दिवस चांगला वाटतो आणि कंच्या विजन वाटतो. तर मी सुद्धा माहेर तुमच्या स्वप्नाला असंच सपोर्ट करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय भारत.